श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये। आज आपण इथे बघा एका ताईंची कमेंट होती की चौतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग दाखवा, तर त्या पद्धतीप्रमाणे इथे बघा मी खूप सोप्या पद्धतीत तुम्हाला इथे मी कटिंग दाखवलेलं आहे। डायरेक्ट कपड्यावरती कशा पद्धतीप्रमाणे करायचं, तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साईजचं पे कटिंग हवं असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मला कमेंट करू शकता। तिथे खालून मी एक रेष आखून घेतलेली आहे, कपडा सर्व खालीवर असेल त्या पद्धतीप्रमाणे करून घेतला। त्याच्यानंतर इथे वरती बघा मी उंची टाकलेली आहे। उंची जेवढी असेल त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं। हा आपला अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे, तर त्याच्यावरती मी मार्किंग करून घेतलं। आता उंची झाल्यानंतर इथे आपल्याला शो शोल्डरचं माप टाकायचं आहे। शोल्डरचं माप टाकण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, पाठीमागचा गळा, पाठीमागचा गळा किती आहे तर पाठीमागचा गळा इथे माझा साडेनऊ इंचाचा आहे। त्या पद्धतीप्रमाणे मी शोल्डर टाकलेली आहे पाच इंच, पाच इंच मी मुंडाखोलीसुद्धा घेतलेली आहे। आता त्याच्यानंतर मी इथे बघा सव्वा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं। आता त्याच्यानंतर मी छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग साडेआठ इंच, त्याच्यामध्ये तुम्ही दीड इंच किंवा दोन इंच शिलाई मार्जिन ठेवू शकता। आता जिथे मी सव्वा इंच घेतलेला आहे तिथून वरती बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण हा आकार देऊन घ्यायचा आहे। वरून मी घेतला शोल्डरपासून आणि जिथे मार्किंग केलं होतं तिथे, आणि आपण साडेआठ इंच जिथे पॉईंट केलं होतं तिथे आपण तो आकार जुळवायचा आणि पुढे त्याच पद्धतीप्रमाणे घ्यायचा। आता बघा आपण ज्यावेळी शिलाई करतो त्या पद्धतीप्रमाणे एर मार्जिन जातं। आता मार्जिन झाल्यानंतर आपण तिथून पुढे आपला हा मुंड्याचा आकार मोजून घ्यायचा। वरती अर्धा इंच आपला शोल्डर जोडण्यात जातो आणि तिथून पुढे मुंड्याचा आकार मोजून घ्यायचा। मुंड्याचा आकार जेवढा असेल त्या पद्धतीप्रमाणे आपण चेक करायचा आणि सेम आहे का ते पाहायचं आणि मगच आपला हा मुंड्याला आकार दिलेला आहे तो सेम घ्यायचा त्या पद्धतीप्रमाणे। त्याच्यानंतर काय करायचं आपण पा खाली इथे बघा कंबर, कंबरेचा चौथा भाग, त्याच्यामध्ये एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे। बघा दीड इंच घ्या नाही तर सव्वा इंच तुम्ही घेतलात तरीसुद्धा चालेल। अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा आपण जे <clears throat> जे तुम्हाला बॅक साईडचं हे दाखवलेलं आहे ते पहिल्यांदा कटिंग करूया। त्याच्यानंतर आपण इथे बघा गळा रुंदी आणि पाठीमागचे टक्स अशा पद्धतीप्रमाणे कुठून कितीपर्यंत द्यायचं ते। आता खाली जे एक्स्ट्रा मार्जिन होतं ते मी कट करून टाकलेलं आहे। त्याच्यानंतर आपण इथे सव्वा दोन इंचाचा गळा घेणार आहोत। सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर पावणे तीन इंचाची पट्टी शिल्लक राहते। पाव इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जातं किंवा अडीच इंचाचं शिलाई मार्जिन जाणार, सव्वा दोन इंचाची पट्टी आपली तयार होणार आहे। साडेनऊचा गळा तर त्याच्यासाठी अर्धा इंच जास्त दहा इंचावरती ठेवलं मी। तिथे आपल्याला जो आकार द्यायचा आहे तो देऊ शकता। खालून गळा रुंदी तुम्ही तीन घ्या, साडेतीन घ्या किंवा चारसुद्धा घेऊ शकता। टक्ससाठी बघा चार इंचावरती टक्स घेतलेला आहे मी आणि टक्सची उंची इथे मी चार इंचच घेतलेली आहे। आता इथे टक्स मी अर्धा इंचाचा पकडलेला आहे। पकडल्यानंतर आपल्याला बघा टक्स दिल्यानंतर ज्यावेळेला आपण टक्स देतो त्यावेळेला आपल्याला जो पुढचा फिटिंगचा खाली भाग आहे तो असा खाली येतो, खाली आल्यानंतर तो व्यवस्थित होत नाही। त्या पद्धतीप्रमाणे त्याच्यासाठी आपण काय करायचं, अर्धा इंच वरती घ्यायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे तिरकी रेष आखून घ्यायची। आता त्याच्यानंतर आपल्याला जर का शोल्डरचा प्रॉब्लेम असेल तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही अर्धा इंच गळ्याकडच्या भागाने अशा पद्धतीप्रमाणे तिरकी रेष आखून घ्यायची। ह्या साईडला नाही आहे, फक्त गळ्याकडच्या बाजूला आपण तिरकस आकार हा अशा पद्धतीप्रमाणे मी दाखवलेला व्हिडिओ त्या पद्धतीप्रमाणे आपण घ्यायचा आहे बघा, अशा पद्धतीप्रमाणे। आणि पूर्णपणे आता हे व्यवस्थित आपलं कटिंग झालेलं आहे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कटिंग केला तर कुठेही तुमचा मुंढ्यामधला किंवा शोल्डरचा जर का प्रॉब्लेम असेल तर अजिबात होणार नाही। परफेक्ट असं फिटिंग व्यवस्थित तुमचं येणार आहे आणि गळा कितीही डीप असला तर तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे कटिंग करू शकता। आता इथे हा बॅक पार्ट मी ठेवून घेतला आणि आहे तसा काढून घेतला। आता त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे बघा, आपल्याला खाली एक इंच मार्जिन घ्यायचं आहे। एक इंच मार्जिन म्हणून ती रेष आपण सरळ आखून घेतली। सरळ आखून झाल्यानंतर पुढे बघा आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याकडच्या बाजूला सुद्धा आपण आपण ही रेष आखून घेऊया। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मुंड्याकडच्या आखूला, कारण आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा। पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथे बघा पुढे मी पाव इंच मार्जिन पकडलेला आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे ती शोल्डरवरती जोडून घेतलेला आहे। आणि तिथून खाली बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण हा मगाशी आपण सव्वा इंच घेतलं होतं, हा आकार आपण हा पाऊण इंचावरती घ्यायचा आहे पुढच्या मुंड्याचा आकार आणि तो शोल्डरपर्यंत जोडून घेतला। आता सव्वा दोन गोळा रुंदी मगाशी घेतली होती त्या पद्धतीप्रमाणे सव्वा दोन गळा रुंदी घेतलेली आहे। गळ्याची उंची मी सहा इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे हा गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे। खाली जर का तुम्हाला डीप म्हणजे पसरट करायचं असेल तर तुम्ही करू शकता। तिथे मी सव्वा दोन गळ्याची रुंदी घेतलेली आहे बघा। आता त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे आपल्याला, अडीच इंच आपल्याला इथे बघा आपल्याला हा अडीच अडीच इंचावरती एक मार्किंग करून घेतलं। आपल्याला इथे काय करायचं आहे, आपल्याला खालची पट्टी काढून घ्यायची आहे। आता इथे बघा आपल्याला योगपट्टीसाठी मार्किंग करून घेतलं। त्याच्यानंतर इथे आपण कटोरीचं माप टाकून घेतलं। आता पुढच्या मुंड्यापासून इथे मी सव्वा दोन इंचावरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे। त्याच्यानंतर वरती शोल्डरपासून पाच इंचावरती एक मार्किंग करून घेतलं इथे बघा। <clears throat> आणि आता ही तिन्ही मापे आपण अशा पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायची आहेत बघा। पुढच्या मुंडापासून सव्वा दोन इंच, वरून आपण पाच इंच आणि कटोरी आपली ही पाच इंचाची घेतलेली आहे। आता मगाशी योगपट्टीसाठी आपण अडीच इंचावरती आणि त्या साईडला अडीच इंच, तर त्याच्यानंतर इकडे आपण आपण अशा पद्धतीप्रमाणे अर्धा इंच वरती घ्यायचं आहे। अर्धा इंच वरती घेऊन आपण अशा पद्धतीप्रमाणे हे बघा अर्धा इंच वरती घेऊन अशा पद्धतीप्रमाणे योगपट्टीचा आकार दिलेला आहे आणि त्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण योगपट्टीचा आकार हा थोडासा वरती कर्व करून घेतलेला आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे आपण योगपट्टी, आता इथे तुम्हाला कोण ही योगपट्टी अशी जर कट केला तर तुम्हाला काही योगपट्टी वाढवायची गरज नाही आहे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही योगपट्टी कट केला तर व्यवस्थित परफेक्ट ही आपल्याला योगपट्टी मिळते। आणि त्याच्यानंतर आपला हा साईडचा भाग, साईडच्या भागासाठी सुद्धा कुठेही मेजरमेंट वाढवायची गरज नाही आहे। त्याच्यानंतर आता फक्त आपल्याला काय वाढवायचं आहे तर कटोरी वाढवायची आहे। तर साईडचा भाग कट केला, आपल्याला योगपट्टी कट केली। आता इथे आपल्याला आता मगाशी जी कटोरी निघाली आपली ती कटोरी आपण अशा पद्धतीप्रमाणे बघा तिरकस पन्न्यामध्ये ठेवून घ्यायचं। तिरकस पन्ना म्हणजे काय, आपला जो ताणला जातो भाग त्याच्यावरती अशा मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायची। ठेवून घेतल्यानंतर जशी कटोरी आपली निघालेली आहे तशी पहिल्यांदा आपण आखून घ्यायची, म्हणजे काढून घ्यायची। काढून घेतल्यानंतर इथे बघा व्यवस्थित <coughs> काढून घेतली। काढून घेतल्यानंतर आपण थोडंसं डार्क करून घेऊया, दिसत नाही त्या पद्धतीप्रमाणे। आता त्याच्यानंतर पुढे काय करायचं आपल्याला, त्या साईडने आपण एक इंच वाढवायचं, ह्या साईडने पण आपण एक इंच वाढवायचं। आणि आता आपला कटोरीचा मध्य घ्यायचा, आपली पाच इंचाची कटोरी आहे तर अडीच इंचावरती मार्किंग करायचं। त्याच्यानंतर खाली आपण दीड इंचावरती मार्किंग करायचं, दीड इंचावरती मार्किंग करायचं आणि इकडे एक साय एक इंच, त्या साईडला एक इंच, अशा पद्धतीप्रमाणे तीन आपण हे मार्किंग करून घेतलेले आहेत। आता काय करायचं, वरून आपण अशा पद्धतीप्रमाणे आकार देऊन घेतला। परत ह्या साईडने सुद्धा सेम त्या पद्धतीप्रमाणे गळ्याचा जर का आकार तुम्हाला थोडासा वेगळा वाटत असेल तर तुम्ही थोडासा गळ्याचा आकार सुंदर असा गोलाकार देऊ शकता। त्याच्यानंतर ह्या साईडला पण आपण एक इंच वाढवले ते आपण तिथे जोडून घेतली आणि आपण खालून जे दीड इंचावरती मार्किंग केलं होतं तर ते खालून पण आपण अशा पद्धतीप्रमाणे जोडून घेतलं। जर का तुम्हाला खाली गोलाकार हवा असेल तर त्या पद्धतीप्रमाणे थोडासा आपण गोलाकार हा अशा पद्धतीप्रमाणे देऊन घ्यायचा, तुम्हाला गोल अशी कटोरी हवी असेल तर, नाहीतर तुम्ही तशीसुद्धा ठेवली तरीसुद्धा चालेल। तर अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर अशी आपली कटोरी आलेली आहे बघा इथे गोलाकार पूर्णपणे। तर मैत्रिणींनो आता इथे काय करायचं आपल्याला, जिथे आपण मगाशी अडीच इंचावरती मार्किंग केलं होतं तिथे आपल्याला टक्सचा पॉईंट घ्यायचा आहे। दीड दीड इंचावरती मार्किंग करून आपण अशा पद्धतीप्रमाणे हे, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून आपण हा टक्स पॉईंट घेतलेला आहे। म्हणजे आपल्याला हा टक्स द्यायचा आहे। ज्यावेळी आपण ब्लाऊज तयार करणार त्यावेळेला आपण हा टक्स द्यायला एकदम सोपं पडतं, त्याच्यामुळे अगोदरच आपण इथे देऊन घेतलेली आहे। तर खूप सुंदर अशी आपली काटोरी एकदम परफेक्ट किती सुंदर अशी दिसते बघा त्या पद्धतीप्रमाणे, आणि एकदम फिटिंगसुद्धा ह्याचं व्यवस्थित बसतं, त्याच्यामुळे काही अवघड नाही, कुठेही काही करायचं नाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कटोरी कटिंग करू शकता। एखाद्या वेळेस पहिल्यांदा जर असेल तर तुम्ही मागे पुढे होऊ शकतं, तर तरीसुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करत राहिलात तर खूप सुंदर असं आपल्याला प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला मेजरमेंटमध्ये कुठे बदल करावा लागतो हे सुद्धा आपल्याला मिळत जातं। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही प्रॅक्टिस करा आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण स्वतःहून आपण हे मापे काढू शकतो। आता इथे आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे। बाहीसाठी इथे बघा मी चौतीस छातीचा हा ब्लाऊज आहे, त्याच्या पद्धतीप्रमाणे अर्धा इंच जास्त घ्यायचं आणि नऊ इंचाची मी घडी टाकून घेतली। त्याच्यानंतर बाही जेवढी असेल, बाही ते माझी चार इंचाची आहे, त्याच्यामध्ये एक इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे पाच इंचाचा, कारण अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी पाच इंचावरती घेतलेला आहे। आणि पाच इंचावरती मार्किंग करून आपण ही रेष आखून घ्यायची। त्याच्यानंतर वरून बघा ह्या साईडवरून मी अडीच इंचावरती मार्किंग केलं, परत दीड इंचावरती एक मार्किंग केलं आणि दीड इंचावरून मार्किंग करून हा आकार अशा पद्धतीप्रमाणे देऊन घेतला। हे बघा आता आतमध्ये थोडासा पाव इंच आतमध्ये आतल्या मुंड्याचा आकार देऊन घेतला। बाही घेर जेवढा असेल त्याच्यामध्ये तुम्ही दीड किंवा दोन इंच शिलाई मार्जिन ठेवू शकता आणि तो आकार आपण खालीपर्यंत जोडून घ्यायचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सोपी पद्धत आहे। कोणत्याही बाही कटिंग करायचं, पाच इंचाची, सहा इंचाची, सात इंचाची पर्यंत तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे करू शकता। आठ नऊ इंचाची, दहा इंचाची बाही असेल तर थोडंसं जे वरून आपण कॅप हाईट घेतलेला आहे ते अडीच इंचाचं घेतलेलं आहे, तिथे तुम्ही तीन इंच घ्यायचं आहे। पुढच्या मुंड्याचा आकार मी कट करून घेतला। तर आता पूर्णपणे पूर्ण ब्लाऊज मी ह्याच्यावरती कटिंग करून घेतला आहे आपलं। आता अस्तरवरती झालं होतं ते पूर्णपणे मेन फॅब्रिकवरती सगळं कट करून घेतलेलं आहे। तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवरती नवीन असं सबस्क्राईब करायलाही विसरू नका।